आपण हायवेवर गाडी चालवत असताना फार काळजी घ्यायची आहे. थोडंसं डिस्टन्स मेंटेन करून गाडी चालवायची आणि घाई गडबड करायची नाही आहे. तर या ठिकाणी आता आपण ओव्हरटेकबद्दल थोडंसं बोलणार आहोत. या ठिकाणी आपण ओव्हरटेक कसं करणार आहोत आणि हेडलाईटचा यूज रात्रीचं कसं करणार आहोत याच्याबद्दल थोडीशी माहिती मी सांगणार आहे. योग्य वाटला व्हिडिओ तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. आता या ठिकाणी मी ओव्हरटेक करणार आहे आणि आपली हेडलाईट बघा, हेडलाईट आपल्या गाडीची लो बीम आहे. समोरच्या दादांनी लो बीम नाही केली. आता या ठिकाणी बघा, मी ओव्हरटेक करणार आहे, पण समोरून गाडी येत असेल तर आपण लो ओव्हरटेकचा आपला निर्णय पाठीमागे घ्या. आता इथं ओव्हरटेक करणार आहोत, पण आपली हेडलाईट बघा, हेडलाईट मी हाय बीम नाही केलेली, लो बीमवरच आहे. का तर एकच गाडी आणि समोरून येणारी गाडी नाही आहे, तर आपल्याला अशा सिच्युएशनमध्ये रोड दिसतो, एवढा काही क्लिअर नाही दिसत असं नाही आहे, दिसतो रोड. मी त्यांना लो बीम करण्यासाठी अप्पर डिप्पर केला, पण त्यांनी अजिबात लो बीम नाही केली. आता इथं मला ओव्हरटेक करायचं आहे. ओव्हरटेक करत असताना हाय बीम लावू शकतो बघा आपण. मी हाय बीम लावली आहे का तर या गाड्यांना देखील कळतं, जे बाजूच्या गाड्या आहेत त्यांना देखील कळतं की मी ओव्हरटेकला आहे आणि समोरून जी गाडी येणारी आहे तिला पण कळतं की ओव्हरटेकला आहे. आता मी लो बीम केलं तर मी माझ्या लाईनमध्ये जाणार आहे असा याचा अर्थ होतो आणि मी माझ्या लेनमध्ये गाडी घेतो म्हणजे समोरचे पास होऊ शकतात. आता या ठिकाणी बघा, पाठीमागलचे भाऊ मला हॉर्न वाजवत होते, तर अशा ठिकाणी काय सिच्युएशन आहे ते समजून घ्या.